नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, लाईट गेली आज, तर चला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची. तर शेळ्या भाताचा असं ह्या पद्धतीने फ्राय केलं तरी खूप सुंदर लागतो आणि किंवा तुम्ही ताजेसुद्धा करू शकता. तर चला तीच रेसिपी आपण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इथं भात फ्राय करायचा आहे, तर सर्व तयारी करून घेतली आपण. तर चला काय साहित्य घेतले. पहिला सुरुवातीला आपण इथं भात शिजवून घेतला आहे. मोहरी, जिरे, हळद, धना पावडर, हिंग, हिरवी मिरची, टमॅटो, लसूण, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, पुदिना, इथं सोया सॉस आणि सोया सॉस हे दोन्ही प्रकारचे आपण सॉस घेतले इथं, तर बघू शकता. तर चला लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर छानपैकी तर कढई गरम झाली, दोन पळ्या आपण तेल घालून घेतलं. तर थोडेसे अर्धा अर्धा चमचा आपण जिरे मोहरी घालून घ्यायचं. लगेचच आपण इथं जिरे मोहरी छान तडतडली का लगेच लसूण घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे. तर कितपत हिरवी मिरची तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा. तर ही थोडीशी तिखट आहे तर कमी मिरच्या टाकल्या मी. कढीपत्ता घालून घ्यायचा. तर दोन ते तीन मिनटं आपण इथं जेणेकरून हिरवी मिरची तिचा पूर्णपणे उग्रवास जाण्यासाठी एक दोन मिनटं आपण परतून घेतले. छानपैकी कलर चेंज झाला, लगेचच आपण कांदा घालून घ्यायचा. तर कुठल्याही भाजीमध्ये सुरुवातीला कांदा परतून घ्यायचा. तर सगळ्या भाज्यांच्या तुलनेमध्ये कांद्याला वेळ लागतो परतायला आणि तो एकटा टाकला तर छानपैकी परतला जातो, तर बाकी भाज्यांमध्ये परतला जात नाही. दोन ते तीन मिनटं आपण छानपैकी इथं कांदा परतून घेणार आहे, जेणेकरून बाकीचे आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज करून घ्यायचा. चला तर अशा पद्धतीने छानपैकी आपण आता कांदा फ्राय करून घेऊ आणि मस्त बाकीचे सुद्धा साहित्य लगेचच घालून घेऊ. तर इथं आपण घेणार आहे आता धना पावडर, हळद पावडर घालून घ्यायची. तर कलरनुसार आपण इथं तेलामध्ये टाकलं तर मस्तपैकी परतल्यासुद्धा जात्या, कलरसुद्धा सुंदर येतो. लगेचच आपण आता टोमॅटो घालून घेणार आहे, जेणेकरून म्हणजे छानपैकी त्याच्यासोबत आता परतल्या जाईल.
तर इथं शिळ्या भाता परतून घेऊ शकतो तुम्ही आणि शिळा राहिला तरी परतू शकता. आणि नंतर तुम्ही जर खायचाच असेल तर तुम्ही ताजा भात करून थोडासा ताटात पसरून थंड करून घ्यायचा आणि नंतर तुम्ही परतून घेऊ शकता अशा पद्धतीने, जेणेकरून थोडासा थंड झाला का छानपैकी सुट्टा सुट्टा होतो. इथे हिंग घालून घेतला अर्धा चमचा. तर इथे हे दोन प्रकारचे आपण सॉस घेतले, सोया सॉस आणि चिली सॉस, तर ते सुद्धा घालून घेतले. तर ते नसेल तरी खूप छान फोडणी होती, आता ते होते म्हणून मी घालून घेतले एक एक चमचा. पुन्हा परत मस्तपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून छान अशी सर्व भाज्या परतल्या गेल्या पाहिजे तेल सुटूपर्यंत, म्हणजे छान आपली जेणेकरून भाताला फोडणी बसते आणि भातसुद्धा खूप चवदार लागतो. चला मस्त तेल सुटलंय, छानपैकी भाज्या परतल्या गेल्या, तर बघू शकता तुम्ही. तर आपण जेणेकरून मीठ घालून घ्यायचं, तर मीठ आपण ह्या भाज्यांपुरतंच मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून भाताला आपण शिजवताना मीठ घालतो तर जास्त मिठाचा वापर करायचा नाही, जेणेकरून इथं भाज्यांपुरतंच मिठाचा वापर करायचा. पुन्हा छान दोन मिनटं आपण परतून घेतलं आहे. तर चला मीठ टाकून आता मस्तपैकी परतून घेतलं, लगेचच आपण आता भात घालून घ्यायचा. तर चला कुकरमधून मी वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने भात आता कढईमध्ये टाकून घ्यायचा, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. तर गठुळ्या वगैरे राहत्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या किंवा ताटातसुद्धा तुम्ही फोडून घेऊ शकता. तर शिळा भात असल्यावर एकदम मोकळा होतो, ताजा भात असल्यावर अशा पद्धतीचे तुम्ही त्याच्या गठुळ्यासुद्धा फोडू शकता आणि मस्तपैकी मिक्स करून झालं तर बघू शकता. छान हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं, जास्त लगदा करायचा नाही, जेणेकरून सुट्टा सुट्टा भात झाला पाहिजे आपला. आणि बाकीच्या सुद्धा लगेच आपण परतून घेतलं, परत पुन्हा कोथिंबीर घालून घ्यायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर थोडीशी कांदापातसुद्धा मी वरतून टाकून घेतली आणि छान आता मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता कोथिंबीर पुदिना घालून घेतला, परत थोडीशी कांदापात घालून घेतली, कांदापात होती तर थोडीशी तीसुद्धा टाकून घेतली आणि मस्तपैकी परतून घेतलं. पुन्हा परत कोथिंबीर टाकून घेतली, छानपैकी आपला आता भात फ्राय म्हणू शकता तुम्ही किंवा राईस फ्राय म्हणू शकता, मस्त रेडी झाला आहे. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.